कल्पना करायची या ब्रह्मांडाची जेव्हा उत्पत्ती झाली त्यावेळेस दिव्य जांभळा प्रकाश सगळीकडे पसरला गेला. आता कल्पना करायची या जांभळ्या प्रकाशामध्ये आपण बसलेलो आहोत. तुमच्या आजूबाजूला सगळीकडे तुम्हाला ब्रह्मांड दिसत आहे. या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती, त्यांचे भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळत आहेत. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश तुमचे दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवायचे. आता ह्या क्षणाला आपण एकदम शांत आहोत. आपले मन अतिशय शांत आहे. या ब्रह्मांडामधली दिव्य जांभळ्या रंगाची ऊर्जा, तिचे भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळत आहेत. आपण देवाने निर्माण केलेला एक पवित्र आत्मा आहोत. या ब्रह्मांडामधली दिव्य शक्ती, जे विविध ऊर्जांचे स्वरूप, तुम्ही ज्या कुठल्या शक्तीला मानता ती शक्ती कल्पना करायची की तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत आहे. वैश्विक शक्ती जिला आपण शिवशक्ती म्हणतो, अशी ही शिवशक्ती Om ह्या बीजमंत्राद्वारे भरभरून तुमच्या शरीरामध्ये आतमध्ये येत आहे. या ओमद्वारे दिव्य जांभळा प्रकाश तुमच्या शरीराच्या आतमध्ये बघण्याचा प्रयत्न करा. आपले दोन्ही सक्षम मेंदू, त्यातला प्रत्येक सूक्ष्म अवयव, या प्रत्येक सूक्ष्म अवयवापर्यंत हा जांभळा प्रकाश पसरलेला आहे. या ब्रह्मांडीय शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखून ठेवा आणि मग सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करायचंय. Om मधील मकारला जाणीवपूर्वक लांबवायचंय आणि त्याद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या.
सावकाश आता तुमचे दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. जांभळा प्रकाश ज्याच्यामध्ये एक प्रकारची चमक आहे असा जांभळा प्रकाश तुमच्या डोळ्यांवर पडलेला आहे. तुमच्या चेहऱ्यावरचा प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकाला जांभळ्या रंगामध्ये बघा. दिव्य ब्रह्मांडीय शक्ती, शिवशक्ती प्रत्येक सूक्ष्म अवयवापर्यंत पोहोचत आहे. या ब्रह्मांडाचे खूप आभार मानायचे. या ब्रह्मांडामध्ये दिसलेले ग्रह तारे यांना आपल्या आजूबाजूला बघण्याचा प्रयत्न करा. हे सुंदर ग्रह आणि तारे त्यांच्या त्यांच्या प्रकाशाने चमकत आहे. या ग्रह ताऱ्यांवर आधारित आहे आपली ही पवित्र मनुष्य योनी. प्रत्येक ग्रहाचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. Om द्वारे आता सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. कल्पनेमधून कानांच्या आतमध्ये बघण्याचा प्रयत्न करा. जांभळ्या प्रकाशातली ऊर्जा भरभरून तुमच्या कानाच्या आतमध्ये आहे. कल्पनेमधून सहस्त्र पाकळ्यांचे कमळाचे फूल ज्याचा रंग जांभळा आहे हे आपल्या टाळूच्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे या जांभळ्या प्रकाशाचे, या दिव्य शक्तीचे Om द्वारे.
आता सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आहे आकाश तत्व. या आकाश तत्वाशी आपण एकरूप होत आहोत या वैश्विक शक्तीद्वारे. जांभळ्या प्रकाशामध्ये इथल्या सूक्ष्म अवयवांना बघायचे. प्रत्येक अवयव खूप महत्वाचा, आपल्या स्वतःशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र या वैश्विक शक्तीद्वारे आपण आपल्या स्वतःचा शोध घेत आहोत. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे Om द्वारे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा, प्रत्येक दिवस महत्त्वाचा, प्रत्येक क्षण आपण सत्कारणी लावत आहोत. आता सावकाश आपले दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. बंद डोळ्यांमधून पाठीच्या कण्याला बघण्याचा प्रयत्न करा. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपल्या शरीरामधली सगळी चक्र. त्यांना आपण रोज सातत्याने ऊर्जा देत आहोत.
खूप आभार मानायचे सक्षम सुषुम्ना नाडीचे. दिव्य जांभळ्या प्रकाशामध्ये आपल्या पाठीच्या कण्याला बघण्याचा प्रयत्न करा. जणू या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती प्राणऊर्जेद्वारे भरभरून आपल्या शरीरातनं वाहत आहे. खूप आभार मानायचे ओमद्वारे. सावकाश आणि प्रेमाने आपल्या दोन्ही खांद्यांवर हात ठेवायचे. आपले सक्षम दोन्ही खांदे या ठिकाणी स्थित असलेले देवांचे देवदूत चित्रगुप्त, जे आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब लिहून ठेवत आहेत, चित्रगुप्तांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. कंपनांनी तयार झालेले हे शरीर जेव्हा सातत्याने आपण बीजमंत्रांचे उच्चारण करतो, त्याद्वारे प्रत्येक सूक्ष्म अवयवाला कंपन तयार होऊन तो अवयव जास्तीत जास्त सक्षम होत आहे. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम हातांचे. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. दंडाच्या आतमध्ये असलेला प्रत्येक स्नायू, प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकाला जांभळ्या प्रकाशात बघायचे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. या ब्रह्मांडाचे खूप आभार मानायचे. या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती या जांभळ्या रंगाद्वारे भरभरून आपल्याला आशीर्वाद देत आहेत. खूप आभार मानायचे ओमद्वारे.
शिवशक्ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहे. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. आपल्या दोन्ही हातांवर आपला पूर्ण विश्वास. सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी होत आहे. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम हातांचे ओमद्वारे. Om द्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. सावकाश आता दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले हे चक्र बंद डोळ्यांमधून छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचंय. कल्पना करा, दिव्य जांभळा प्रकाश या शिवलिंगावर पडलेला आहे. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम हृदयाद्वारे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे ओमद्वारे. भरपूर प्रेम असलेली वैश्विक शक्ती, तिचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. सगळ्यांबद्दल सातत्याने चांगलेच विचार आपल्या अंतरंगामध्ये येत आहेत.
या चांगल्या अंतःकरणाद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. वायू तत्वाची देवता श्री हनुमानजींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे वायू तत्वरूपी हनुमानजींचे Om द्वारे. Om. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. खूप आभार मानायचे चांगल्या अंतःकरणाचे आणि सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटावरती मणिपूर चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी आणि त्याचबरोबर कारकग्रह सूर्यग्रह यांना नमस्कार करायचा आहे. अग्नीची देवता, तेजाची देवता सूर्यनारायण यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. ब्रह्मांडातील दिव्य शक्ती प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपल्या शरीरातले अग्नितत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. मणिपूर चक्रामधला प्रत्येक अवयव, आपला सक्षम अन्नमय कोश, त्याच्यावर जांभळा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा आणि Om चं उच्चारण करा.
विष्णू तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र. परत खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना Omचं उच्चारण करा. इथे ऊचा उकार तुम्ही लांबवायचा आहे. खूप आभार मानायचे विष्णू तत्वाचे, सक्षम अग्नितत्वाचे. आणि सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूनी ठेवा. या ठिकाणी स्थित असलेले दोन सूक्ष्म चक्र, हारा चक्र आणि प्राण चक्र, त्यांना आपण ऊर्जा देत आहोत. जांभळ्या प्रकाशामध्ये या दोन्ही चक्रांना बघा. बहात्तर हजार नाड्यांचे केंद्रस्थान नाभीच्या मागच्या बाजूला, त्यांना आपण ऊर्जा देत आहोत. दिव्य जांभळा प्रकाश भरभरून शरीरामध्ये पडलेला आहे. खूप आभार Om द्वारे. खूप आभार मानायचे ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे प्रत्येक क्षणाला. आणि सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली ठेवा. सक्षम जलतत्व ज्याद्वारे शरीरातली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे, या सक्षम विसर्जन क्रियेचे खूप आभार मानायचे. या जलतत्वाचा संबंध चंद्रग्रहाशी. चंद्रग्रह आपल्या मनाचा ग्रह, चंद्रनाडीला आपण सुरू करून घेतलेला आहे. त्याद्वारे आपले मन खूप शांत आहे. चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत आहे. या चक्राची अधिदेवता <clears throat> Varun Dev आणि ब्रह्मदेव यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे.
अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू आणि मकार तू महेश्वर. म्हणजे Om म्हणताना तुम्ही अकारला लांबवायचंय. अ दिव्य जांभळा प्रकाश स्वाधिष्ठान चक्रावर पडलेला आहे. जांभळ्या रंगामधले सहस्त्र पाकळ्यांचे कमळाचे फूल आपल्या टाळूच्या मध्यस्थानी उमललेले आहे. प्रत्येक पाकळी खूप महत्त्वाची. या प्रत्येक पाकळीमधनं आपल्याला भरभरून ऊर्जा मिळत आहे. सावकाश दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. इथे आहे अतिशय महत्त्वाचे शरीरातले चक्र, मूलाधार चक्र. शरीराचा भक्कम आधार असलेले हे चक्र, ज्याची कार्यक्षमता वाढलेली आहे आणि ते अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक क्षणाला या सक्षम चक्राचे खूप आभार मानायचे. दिव्य जांभळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ब्रह्मांडीय दिव्य शक्ती असलेली ही पृथ्वी माता, या पवित्र पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर Om द्वारे. अ या ब्रह्मांडामध्ये असलेल्या सगळ्या शक्ती, सगळ्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे वैश्विक शक्तीद्वारे. पवित्र धरणी माता, पृथ्वी ग्रह, वातावरणामध्ये जे विविध बदल आपल्याला दिसत आहेत ते फक्त आपल्या चुकांमुळे. कल्पना करा, या पवित्र धरणी मातेची तुम्ही मा माफी मागत आहात. आपल्या चुकांमुळे या धरणी मातेला त्रास होत आहे.
ती धरणी माता इतकी दयाळू आहे की ती तिचे भरभरून आशीर्वादच आपल्याला देत आहे आणि आपल्याला तिने माफ केलेलं आहे. या पवित्र धरणी मातेवर आपलं खूप प्रेम आहे, त्यामुळे तिचे खूप आभार मानायचे, खूप आभार. आणि यापुढे आपण या धरणी मातेची खूप काळजी घेणार आहोत. प्रत्येक क्षणाला तिचे आभार मानायचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. जांभळ्या प्रकाशामध्ये प्रत्येक अवयवाला बघायचंय. प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, त्यावर आधारित स्नायू आणि त्यावर आधारित आपला अस्थिकोश, त्यांना आपण ऊर्जा देत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे ओमद्वारे. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश आपल्या गुडघ्यांवर हात ठेवा. सक्षम दोन्ही गुडघ्यांना जांभळ्या प्रकाशात बघा. त्यांचे दोन्ही गुडघ्यांचे कार्य व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचेत ओमद्वारे. आता सावकाश गुडघ्यांच्या खाली हात ठेवा. ब्रह्मांडीय दिव्य शक्ती भरभरून आपल्या प्रत्येक अवयवापर्यंत पोहोचत आहे. प्रत्येक अवयवाला आपण जांभळ्या प्रकाशात बघत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही तळपायांवर हात ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर रेकीचे चिन्ह काढा, Om काढा. सक्षम दोन्ही पायांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. पृथ्वी तत्वाशी संबंधित आपले दोन्ही पाय खूप आभार मानायचे पृथ्वी तत्वाचे दोन्ही सक्षम पायांचे. जांभळ्या प्रकाशामध्ये दोन्ही पायांना बघा. खूप आभार मानायचे प्रत्येक सक्षम अवयवाचे ओमद्वारे. दिव्य ब्रह्मांडीय ऊर्जा जिच्यामध्ये भरभरून ईश्वरी तत्व आहे, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. भरभरून या शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवशक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार मानायचे. कमळाचे फूल जांभळ्या रंगाचे आणि त्याच्या आतमध्ये असलेला पिवळा गाभा, जणू दिव्य प्रकाश पडलेला आहे आपल्या अंतरंगामध्ये.